नमस्कार, मी प्रज्ञा. मला असं मनापासून खूप वाटतं की ईश्वराने माणसाला जो जन्म दिला आहे ना, तो खरोखरीच आनंद करण्यासाठी दिला आहे. पण आपण आनंद करत नाही, आपण छोट्या छोट्या गोष्टीतलं दुःख आपल्या माथी मारून घेतो. तर हा आनंद करण्याची काय युक्ती असेल? तर युक्ती मला सापडली आहे आणि तीच युक्ती मी तुम्हाला पण सांगणार आहे. म्हणून त्याचं पहिली युक्तीचं सगळ्याचं मिळून सार असं आहे की हसत राहावं. माणसांनी नेहमी हसत राहावं. स्वतःला जर सुखी करायचं असेल तर माणसांना आनंदात राहणं अत्यंत जरुरीचं आहे. आनंद करणं महत्त्वाचं आहे आणि हे सगळं काही आपल्याच हातात आहे. आनंद कसा करायचा हे आपल्याच हातात आहे. आपल्याला जे पटत नाही ते बदलण्यासाठी आपण कष्ट करायचे. जे आपल्याला पटत नाही, ज्याची दुःख होतं ते बदलण्यासाठी आपण कष्ट करायचे. आणि ते जर बदलत नसेल तर आपण स्वतःला बदलवायचं आहे. ते जर बदलत नसेल तर आपण स्वतःला बदलवायचं आहे. आणि ते आपल्याला स्वतःलाही जर बदलता येत नसेल तर आहे तसंच स्वीकारून मोकळं व्हायचं आहे. तर आहे तसंच स्वीकारून मोकळं व्हायचं आहे. थोडक्यात काय की आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आहे, परंतु जे स्वीकारता येत नाही ते सोडून द्यायचं आहे, दुर्लक्षित करायचं आहे, थोडक्यात त्याच्यापासून दूर जायचं आहे. या तीनही युक्त्या जर आपण वापरल्या तर आपण नेहमी खुश राहू शकतो आणि नकारात्मकतेपासून दूर राहू शकतो. खुशीत राहणं हे सगळ्यात अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यासाठी हसत राहणंही जरुरीच आहे. या तिन्ही युक्त्या वापरल्या ना तर सहज आपल्याला हसता येतं. कवितेचं नाव आहे हसत राहणे किंवा हसतमुखी जो हसत राहतो. हसतमुख राहण्याची सोपी युक्ती या कवितेत सांगितली आहे. हसतमुखी मी सदा राहते, हसतमुखी मी सदा राहते, दूर करुनी साऱ्या आपदा. हसतमुखी मी राहते सदा, दूर करुनी साऱ्या आपदा, युक्त्या या वापरते अनेकदा, येण्या हास्याची मुखी सहजता, येण्या हास्याची मुखी सहजता. मनास न जे पटे आपल्या, मनास न जे पटे आपल्या, बदलावे ते कष्टाने आपल्या, बदलावे ते कष्टाने आपल्या, बदलता आनंद आपल्याला, बदलता आनंद आपल्याला, कष्ट होती सार्थकी बदलाला, कष्ट होती सार्थकी बदलाला. कष्ट करुनी जे बदलू न शकलो, कष्ट करुनी जे बदलू न शकलो, समाधान ते मिळवू न शकलो, समाधान ते मिळवू न शकलो, खुशी त्यातून गमावून बसलो, खुशी त्यातून गमावून बसलो, तसेच स्वीकारता सुखी जाहलो, तसेच स्वीकारता सुखी जाहलो. जे स्वीकारणेही न शक्य झाले, जे स्वीकारणेही न शक्य झाले, न ते आपुल्यासाठी हे मनी बांधले, न ते आपुल्यासाठी हे मनी बांधले, दूर होता त्यापासूनी, दूर होता त्यापासूनी सुख लाभले, दूर होता त्यापासूनी सुख लाभले, शहाण्या युक्तीने या सुख दारी धावले, शहाण्या युक्तीने या सुख दारी धावले. युक्त्या वापरुनी साऱ्या खुशी आणली मी घरा, युक्त्या वापरुनी साऱ्या खुशी आणली मी घरा, खुशीत ठेवणे स्वतःला, खुशीत ठेवणे स्वतःला जबाबदारीच वाटते मला, जबाबदारीच वाटते मला. आणि खुशीत राहायची जबाबदारी तुम्हालासुद्धा वाटावी आणि तुम्ही खुशीत राहावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. कशी वाटली ही कविता, कसा वाटला हा विचार? नक्कीच आवडला असेल. चॅनेल सबस्क्राईब करा, हे कविता फॉरवर्ड करा, अनेकांना आवडू दे आणि बेल आयकॉन पण दाबा. धन्यवाद.